ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फुल व्यापाऱ्यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या शेडवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र व्यापाऱ्यांचं पुनर्वसन न करता केडीएमसी शेड तोडण्यासाठी पुढाकार घेत असून केडीएमसीची ही कारवाई अन्यायकारक असल्याची टीका फुल मार्केट व्यापारी संघटनेचे सल्लागार तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी केली आहे. केडीएमसी दुटप्पी भूमिका असून सर्व व्यापाऱ्यांसह महापालिकेसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा मोरे यांनी दिलाय. यावेळी फुल मार्केट व्यापारी संघटना अध्यक्ष काशीनाथ नरवडे, मधुकर माशेरे, सचिन सैद, बाळासाहेब गायकवाड, संदेश धुमाळ, जयेश ठाणगे, लालजी चकलिया, सागर मांडे, भोला वागरी, गणेश कुलट, प्रकाश गुप्ता आदी जण उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मान्यतेनुसार कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन इमारत बांधत आहे. त्यासाठी साडेचारशे गाळे तोडण्यात आले. इमारत बांधून होईपर्यंत त्यांचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे. त्यापैकी दोनशे वीस लोकांचं तात्पुरतं पुनर्वसन केलंय. इतर लोकांचं पुनर्वसन बाकी असून यातील सव्वीस लोकांसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती तात्पुरते शेड उभारत होती. मात्र केडीएमसीने नोटीस न बजावता दादागिरीने ही कारवाई करत शेड तोडी तोडली असल्याचं अरविंद मोरे यांनी सांगितलंय. केडीएमसी अधिकाऱ्यांनी मंगळवारी संध्याकाळी पाच वाजता एपीएमसी मार्केटमध्ये येऊन एपीएमसी मार्केटने जे तात्पुरते शेड उभारले होते ते तोडले आहेत. हे शेड उभारतानाच हे तात्पुरते शेड असल्याचं महापालिकेला सांगितलं होतं. याच्या रस्त्याच्या रहदारीला देखील अडथळा नव्हता. एपीएमसी ही स्वायत्त संस्था असून ती स्वतः हे शेड उभारत असताना केडीएमसीला यावर कारवाई करण्याचा काय अधिकार आहे, असा सवाल मोरे यांनी केलाय. याच ठिकाणी दादरच्या फुल व्यापाऱ्यांनी विघ्नहर्ता मार्केट वसवलं असून महापालिकेचा कर न भरल्याने महापालिकेने या मार्केटला सील ठोकलंय. हे सील तोडून या ठिकाणी व्यापारी अनधिकृतरित्या व्यवसाय करत आहेत, त्यांच्यावर महापालिका कोणतीच कारवाई करत नाही. मात्र केडीएमसी इमारतीत पुनर्वसनाच्या व्यापाऱ्यांवर पालिका कारवाई करते. एपीएमसी जर व्यापाऱ्यांचं पुनर्वसन करत असेल तर केडीएमसीने त्यात झारीतले शुक्राचार्य बनू नये अशी टीका अरविंद मोरे यांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या लधवा म्हणून कोणतरी आपला अतिक्रमणचा अधिकारी आहे, या अधिकाऱ्यांनी काल संध्याकाळी पाच वाजता ए पी एम सी मार्केटच्या हद्दीमध्ये येऊन जे महापालिकेचे गाळे होते त्या गाळे तोडण्यात आले होते, त्याचं पुनर्वसन करण्यासाठी ए पी एम सी मार्केटने इथे तात्पुरते बांबू आणि ताडपत्रीचे गाळे इथं उभे केले होते. ते तोडण्यासाठी महापालिकेने ताकद लावून या ठिकाणचे तात्पुरते पुनर्वसनाचे गाळे तोडले. मला एवढंच सांगायचं आहे की काल मी स्वतः पालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव, अनधिकृत विभागाचे उपायुक्त तावडे साहेब आणि ए डी डी पीच्या आमच्या सावंत मॅडम या सर्वांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना मी रितसर सांगितलं होतं की हे पुनर्वसनाचे गाळे आहेत, मी नाही त्यातली कडी लावा आतली अशा पद्धतीने महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी वागू नये. आम्ही सांगताना सांगितलं होतं की हे पुनर्वसनाचे गाळे आहेत, कुठल्याही रस्त्याला अडथळा नाही आहे, या ठिकाणी रस्ता कमीत कमी पंचवीस फूट लांब आहे, तर वाहतुकीची कुठली कोंडी इथं नाही आहे. मग वाहतुकीची कोंडी नाही, रस्ता नाही आणि ए पी एम सी स्वयंसंस्था आहे, ए पी एम सीची परवानगी नाही, ए पी एम सी स्वतः या ठिकाणी पुनर्वसित गाळे बांधत असताना महापालिकेला तर काय संबंध आहे या विषयामध्ये? हे महापालिकेचं मार्केट जे दिलेलं आहे ए पी एम सीने ते त्या साईडला आहे, त्याचा पण यात काय संबंध नाही आहे. मग महापालिका कारण नसताना यामध्ये कोणाच्या राजकीय दबावामुळे हस्तक्षेप करत आहे? आम्हाला एवढंच विरोधकांना सांगायचं आहे की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों पर पत्थरा नहीं फेंका करते. जेव्हा तुम्ही आमच्याकडे एक बोट दाखवाल तर तुमच्याकडे चार बोटं येतील. या ठिकाणी मी मागच्या वेळी सुद्धा आपल्याला मुलाखत दिली होती की विघ्नहर्ता फुल मार्केट जे आहे ते दादरच्या लोकांनी या ठिकाणी बसवलं आहे. कल्याणच्या स्थानिक लोकांच्या पोटावर पाय टाकून या ठिकाणी दादरचं मार्केट चालू आहे. त्यांनी मालमत्ता डिपार्टमेंटला त्यांची थकबाकी भरली नाहीये, त्यांची मालमत्ताचं कर बाकी आहे. आणि असं असताना महापालिकेने त्या ठिकाणी सील लावलं. मग सील तोडून त्या ठिकाणी जे व्यापारी धंदा करत आहेत त्यांच्यावर फौजदारी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. सील तोडण्याचा अधिकार आहे का कोणाला? मग सील तोडून जर कारवाई होत असेल आणि तिथं अनधिकृतरित्या फुल मार्केट चालू असेल ते न तोडता ए पी एम सी मार्केटचं स्वतःचं पुनर्वसनचं मार्केट तोडण्यासाठी महापालिका तत्परता दाखवते. मी तुम्हाला आत्ता सांगतो की महापालिकेचे मालमत्ता डिपार्टमेंट जो आहे हा मालमत्ता डिपार्टमेंट नारायणवाडीमध्ये आहे, शिवाजी चौकात. या नारायणवाडी शिवाजी चौकात जी बिल्डिंग प्लॅन पास करण्यात आलेली आहे त्या बिल्डिंगला जायला रस्ता पण नाही आहे. जोपर्यंत डीपीमध्ये तीस फुटी, साठ फुटी, चाळीस फुटी रस्ता नसेल तर कुठलाही प्लॅन पास होत नाही. यांचा मालमत्ताचा डिपार्टमेंटच ज्या अनधिकृतमध्ये बिल्डिंगमध्ये बसलेला आहे, या मालमत्ता डिपार्टमेंटने पहिले स्वतःचं हे करावं ना, स्वतःच्या खाली जी आग लागलेली आहे ती विझवा पहिले, नंतर दुसऱ्याची आग विझवा. मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही या ठिकाणी पुनर्वसित गाळ्याची ए पी एम सी स्वयंसंस्था बांधते त्या गाळ्यामध्ये महापालिकेने कुठल्या प्रकारची इंटरफेअर करू नये आणि जे गरजू पुनर्वसित बांधत आहेत ज्यांना महापालिका यांनी स्वतः त्याचं पुनर्वसन केलं पाहिजे. महापालिका स्वतः पुनर्वसन करत नाहीये, पण ए पी एम सी करत असेल त्यामध्ये त्यांनी गाडीचा शुक्राचार्य म्हणू नये.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.